त्याला लांब नाही यायला घालायला.
ओम कदम इस्लामपूर, जाधव आकड का राजाराम बापू आकड? कुंडली गायकवाडचा पट्टा आहे. सोहम पवार कडेगावचा, अभिजित क्रीडा संकुलन निलेश वादंडे उपमहाराष्ट्र केसरी मोहन माळे यांचा पट्टा आहे. पाचशे रुपये इनामवरती कुस्ती आहे ती. थांबा, त्याची देणगी दाते उद्या. सुरेश किसन डोम आलेत का? संतोष भाऊ देणगी दाते ह्याच्या कुस्तीचे. तीन हजार रुपये इनामाची कुस्ती वैयक्तिक. कृष्णा मदने सैदापूर, अंटीनधारी पलवान कुटुंबे जाऊ रेंज येत्या. आर्यन लादे कडेगावचा, अशी कुस्ती चालू होते. मगाशी हा लादे मुळीक बरोबर खेळला होता. पाचशे रुपये इनामाची कुस्ती. कपडे काढून येऊ द्या ही पोरं, नाव लिहून घ्या आणि कपडे काढून येऊ द्या. हा, या लगेच कपडे काढून चला. ती मुलगी फिरते एक हजार रुपये इनामवरती, मुलाबरोबर खेळली तर दोन हजार रुपये इनाम आहे.
ओ वस्ताद, झाली की कुस्ती.
जोड हव्या जोड. क्रांती कारखाना कुंडाल सुनील मोहितेचा पट्टा विजय झाला. तिसरी कुस्ती मारली पोरांना, बरोबर का रे?